शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो Agricoss Arjuna या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बोलणार आहोत कांद्याच्या खत नियोजनाविषयी, पण त्यामध्ये रासायनिक खत आपल्याला टाकून झाल्याच्या नंतर जे एक स्लरी सोडायची आहे किंवा पिकाच्या कोणत्याही कंडिशनमध्ये तुम्ही ही स्लरी सोडू शकता. फार त्या ठिकाणी एक जीवामृत आपण बनवणार आहोत, ज्यामध्ये आपण ट्रायकोडर्मा आणि mycorrhiza रिच जीवामृत ते करणार आहोत. म्हणजे जीवामृताची पॉवर आपण त्या ठिकाणी वाढवणार आहोत आणि एकदम अतिशय सुंदर रिझल्ट येतात. आम्ही बऱ्याच ठिकाणी जे ट्रायल प्लॉट घेतलेले आहेत, एकदम टेस्टेड त्या ठिकाणी फॉर्म्युला आहे आणि अतिशय उत्तम प्रकारे याचे त्या ठिकाणी रिझल्ट आम्हाला जाणवलेले आहेत. पांढऱ्या मुळीसाठी, त्या ठिकाणी मर सडच्या नियंत्रणासाठी. तर हे जीवामृत तुम्ही नक्की त्या ठिकाणी करून बघा. दाट ड्रिपना जर असेल तर ड्रिपना पण सोडू शकता. पाट पाण्यानं जर तुमचा कांदा असेल तर त्या ठिकाणी पाट पाण्यानं सुद्धा देऊ शकता. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तत्पूर्वी जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब त्या ठिकाणी करून घ्या, बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. कांदा रिलेटेड ज्या काही आपल्या त्या ठिकाणी समस्या आहे त्या आपण आपल्या चॅनलवर रेग्युलर पोस्ट करत असतो. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, दोनशे लिटरचा ड्रम, दोनशे लिटर ड्रम, त्यामध्ये पाणी आपल्याला घ्यायचं आहे त्या ठिकाणी दीडशे लिटर. दीडशे लिटर पाणी घेतल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे त्यामध्ये गोमूत्र. जर गावरान गाईचं जर भेटलं, देशी गाईचं तर अतिउत्तम, नाही घे नाही भेटलं जे भेटेल ते पाच लिटरपासून वीस लिटरपर्यंत टाकू शकता, काही अडचण येत नाही. गोमूत्र त्या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे शेण. तर शेण कसं टाकायचं आहे, तर शेण आपल्याला डायरेक्ट न टाकून देता आपल्याला काय करायचं आहे, एक सुती कपडा किंवा साडीचं धुडकं किंवा काही तुम्ही घेऊ शकता ज्याच्यातून पाणी आतमध्ये जाईल आणि ते त्याचा अर्क बाहेर निघेल गाळून. मग त्याच्यामध्ये ते टाकून दहा किलो शेण त्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित त्याला बांधून घ्यायचं आहे आणि ते त्या टाकीमध्ये टांगतं सोडायचं आहे. त्याचं कारण असं, जर आपल्याला जर ड्रिपच्या साहाय्यानं जर सोडायचं असेल तर असं करायचं आहे. त्यांनं काय होतं, ते ड्रिप चोकअप होण्याची त्या ठिकाणी भीती निर्माण असते शेणामुळं. जर तुम्ही असं करून जर सोडलं तर अतिशय त्या ठिकाणी उत्तम त्याचे रिझल्ट येतात आणि आपलं ड्रिप पण चोकअप होत नाही आणि एकदम चांगली स्लरी त्या ठिकाणी आपली तयार होते. याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं आहे दोन किलो गूळ. गूळ देशी गावरान घ्या, काळा गूळ घ्या किंवा जो भेटेल तो गूळ घ्या. दोन किलो गूळ शक्य झालं तर दोन किलो बेसन पीठ, एक किलो पण टाकू शकता, काही अडचण येत नाही. एक एक ते दोन किलो त्या ठिकाणी बेसन पीठ, हे दोन्ही आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे पूर्ण झाल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी शंभर ग्रॅम तुम्ही नेचर डीप घेऊ शकता किंवा टाटाचा रॅली गोल्ड घेऊ शकता. एन्झोकेमचा एक सुंदर mycorrhiza येतो त्या ठिकाणी, मायको गोल्ड नावाचा, तो तुम्ही घेऊ शकता.
आणि यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी टाकायचं आहे ट्रायकोडर्मा एक किलो. एक किलो Trichoderma harzianum घ्या I P एलचा, किंवा बाकी बऱ्याच कंपन्यांच्या त्या ठिकाणी ट्रायकोडर्मा आहे. Trichoderma viride एक किलो, Trichoderma harzianum एक किलो, दोन्हीपैकी एक किंवा दोन्हीही त्या ठिकाणी ॲड करू शकता, काही अडचण नाही. एवढं सगळं मिश्रण आपल्याला त्या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये. आणि हे टाकल्याच्या नंतर जो आपण दीडशे लिटर पाणी घेतलं होतं ते पूर्ण टाकी त्या ठिकाणी आपल्याला फुल करून घ्यायची आहे. याच्यानंतर एका कपड्याच्या साहाय्यानं किंवा गोन गोनपट्टीच्या साहाय्यानं आपल्याला त्याला त्याचं पूर्ण हवाबंद त्या ठिकाणी करून घ्यायचं आहे. कारण काय होतं, जर माशा वगैरे बसल्या तर त्या ठिकाणी त्याच्यामध्ये आळे निर्माण होण्याची त्या ठिकाणी शक्यता असते. त्यामुळे ते पूर्ण आपल्याला हवाबंद करून घ्यायचं आहे, माशी वगैरे त्याच्यात जाणार नाही अशी त्या ठिकाणी त्याची नियोजन करून घ्यायचं आहे. हे आपल्याला त्या ठिकाणी अठ्ठेचाळीस तास तुम्ही भिजत घालून घालून ठेवायचं आहे. चोवीस घंट्यात सुद्धा तयार होतं, पण अठ्ठेचाळीस तास जर ठेवलं तर अतिउत्तम त्या ठिकाणी होईल. आणि ही स्लरी आपल्याला त्या ठिकाणी सकाळ संध्याकाळ दोन वेळेस त्या ठिकाणी ढवळून घ्यायची आहे भिजू घातल्याच्या नंतर. आणि ज्यावेळेस आपण सोडणार आहोत त्यावेळेस तिला ढवळायची गरज नाही, डायरेक्ट सोडून द्यायची. ड्रिपनं सोडू शकता, पाट पाण्यानं सोडू शकता. पाट पाण्यानं जर द्यायचं असेल तर शेण तुम्ही डायरेक्ट जरी टाकलं तरी चालतं, असं जरी केलं तरी चालतं. फक्त आपल्याला ते दोनशे लिटर पाणी पूर्ण एक एकरला पाट पाण्याच्या साहाय्यानं जाईल याची काळजी घ्यायची आहे. त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या दोनशे लिटर पाण्याला एक बारीक नळी लावून ते डायरेक्ट आपल्या दांडात पडेल आणि थेंब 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 पूर्ण दोन एक एक एकरला जाईल याची त्या ठिकाणी तुम्हाला शाश्वती त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. हे जर तुम्ही सोडलं तर याच्यापासून फायदे काय काय होणार आहेत? फायदे असे आहेत की जी तुमची पांढरी मुळी आहे ती एकदम जबरदस्त त्या ठिकाणी वाढणार आहे. जे बुरशीजन्य रोग आहेत ते जमिनीतून आपल्या पिकाला त्या ठिकाणी प्रादुर्भाव करत असतात, त्यामध्ये फायटोपथोरासुद्धा तुमचा कव्हर होईल. आणि जे कांद्यावर पीळ रोग येतो तो त्याच्यावर सुद्धा त्या ठिकाणी आळा बसण्यास त्या ठिकाणी मदत होईल. सॉईल बोर्न जे पॅथोजन असतात, जे हानिकारक बुरशा असतात त्याच्यावर ते ट्रायकोडर्मा उपजीविका करत असते, त्यामुळं ते तिथं नायनाट होऊन जाईल. mycorrhiza मुळे अपटेक त्या ठिकाणी खतांचा फार चांगला होईल, जमीन भुसभुशीत होईल, कांद्याची एक समान साईज होण्याला त्या ठिकाणी मदत करेल. जे पण आपण खत टाकलेले आहे, रासायनिक खत असो किंवा शेणखत असो, ते तुमचे त्या ठिकाणी अवेलेबल स्वरूपात येईल आणि अपटेकला त्या ठिकाणी जीवामृतमुळं मदत होईल. गोमूत्र आणि शेणखत आपण त्यामुळे टाकलेलं असतं, त्यामुळं असंख्य बेनिफिशियल बॅक्टेरिया त्यामध्ये वाढत असतात. त्या वाढल्यामुळं आपल्या जमिनीला त्या ठिकाणी खूप जास्त फायदा होत असतो, जमीन भुसभुशीत होत असते. त्यामुळं तुम्ही हे नक्की त्या ठिकाणी करून बघा. आणि जी आपल्या कांद्याची मर आहे ती पण त्यामुळं निश्चितच थांबण्याला मदत होईल. तुम्ही हे प्रत्येक पिकाला सोडू शकता, कांद्याला सोडलं पाहिजे असं काही नाही. कोणतंही पीक असो त्याला तुम्ही ड्रिपच्या साहाय्यानं द्या, पाट पाण्याच्या साहाय्यानं द्या, अतिशय त्या ठिकाणी उत्तम रिझल्ट मिळतात. फक्त रिझल्ट येण्यासाठी त्या ठिकाणी आठ ते दहा दिवस तुम्हाला थांबावं लागेल, त्यानंतर त्याचे रिझल्ट तुम्हाला तुमच्या प्लॉटवर दिसायला सुरुवात होईल.
जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, काही प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता आणि चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि बेल आयकॉनला त्या ठिकाणी प्रेस करून घ्या. धन्यवाद.